फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये मलकीत नावाचा बत्तीस वर्षीय शिकलेला तरुण इथे जॉब मिळत नाही, चांगल्या सुविधा मिळत नाहीत म्हणून हरियाणातून अमेरिकेसाठी डॉंकी रूटने निघाला. घरच्यांनी जमीन विकून सावकाराकडून व्याजाने पैसे घेऊन एका एजंटला तब्बल चाळीस लाख रुपये दिले. कझाकिस्तान व तुर्कीच्या सीमा ओलांडूपर्यंत त्याचा घरच्यांशी संपर्क होता, पण ग्वातेमाला देशात पोहोचला आणि त्याचा सात मार्चला फोन अचानक बंद झाला. तिथून पुढे त्याच्याशी काही संपर्क होत नव्हता. काही दिवसांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यात एक लाल टी शर्ट घातलेला मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याच्या शरीरावर गोळ्या लागल्याच्या खुणा होत्या. तो लाल टी शर्ट घातलेला मुलगा मलकीतच होता. फक्त मलकीतच नाही तर पंजाब, गुजरात आणि हरियाणा राज्यातील लाखो तरुण या भयानक मार्गाने प्रवास करतायत. आणि याच डॉंकी रूटबद्दल भयानक वास्तव दाखवणारा राजकुमार हिरानी आणि शाहरुख खानचा सिनेमा डंकी प्रदर्शित झाला. यात ज्या डंकी किंवा डॉंकी मार्गाबद्दल दाखवलं गेलंय त्या डॉंकी प्रोसेसबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. अमेरिकेत, इंग्लंडमध्ये गेलं की लाईफ सेट, चांगली नोकरी, घर, गाडी, बक्कळ पैसा, कशालाच कमी नाही असा गैरसमज मनात धरून आपल्या देशातील तरुण पिढी स्थलांतर करत आहे. मग अमेरिकेत जायचं कसं तर विजा घेऊन विमानात बसून. पण विजा मिळवण्यासाठी डिग्री, बँक बॅलन्स, इंग्रजी भाषा बोलता येणं आवश्यक आहे. या अटीमधील काही गोष्टी आपल्या तरुणांकडे नसल्या तर लाखो रुपये खर्च करून जीव धोक्यात घालून जवळपास दहा देशांच्या बॉर्डर इलिगल पद्धतीने क्रॉस करतात. या लोकांना तिथपर्यंत पोहोचवण्याचे काम जे करतात त्यांना डॉंकर्स म्हटलं जातं. असे हजारो डॉंकर्स किंवा एजंट सध्या आपल्या भारतात आहेत, जे डॉंकी फ्लाईट्स घेऊन जाण्यासाठी पंचवीस ते साठ लाख रुपये प्रत्येकी घेतात. यांच्या जाळ्यात जे लोक अडकतात ते फ्लाईटने, बोटने कसे तरी तुर्की, कतर आणि नंतर इक्वेडोरपर्यंत जातात. तिथून ब्राझील ते मेक्सिकोपर्यंत जाण्यासाठी शंभर किलोमीटरचं जंगल आहे. त्या भयानक जंगलातून हे लोक पायी प्रवास करतात. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये एक अशीच घटना घडली होती. गुजरातमधील डिंगूच्या गावचे रहिवासी जगदीश पटेल त्यांच्या पत्नी आणि दोन मुलांसोबत अमेरिकेत जायला निघतात. पासष्ट लाख रुपये देऊन ते कॅनडापर्यंत पोहोचतात आणि तिथून अमेरिके बॉर्डरजवळ त्यांना सोडण्यात येतं. पण दुर्दैवाने सोबतच्या प्रवाशांपासून भटकून ते बर्फाळ प्रदेशात कित्येक दिवस चालत राहतात आणि शेवटी अमेरिका कॅनडा बॉर्डरपासून फक्त बारा मीटर अंतरावर येऊन सर्वांनी दम तोडला. पण जे लोक कसेबसे पोहोचतात त्यांचं तिथं काय होत असेल असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर हे लोक तिथं पोहोचले की स्वतःहून पोलिसांच्या ताब्यात जातात आणि असायलम घेण्याचा प्रयत्न करतात. आता हा असायलम कायदा म्हणजे तुम्ही ज्या देशाचे नागरिक आहात त्या देशात जर तुमच्या जीवाला धोका आहे हे जर तुम्ही त्यांना पटवून दिलं तर तुम्ही इंग्लंड किंवा अमेरिकेत राहू शकता, म्हणजे तुम्हाला असायलम मिळाला. पण जर तुम्ही दिलेले कारण त्यांना पटले नाही तर ते परत आपल्या देशात आणून सोडतात.
या सगळ्या घटना पाहिल्या की वाटतं हे लोक एवढा आटापिटा करून कशाला दुसऱ्या देशात मारायला जातात, पण त्याचं कारणही तसंच आहे. मी सुरुवातीला मलकीतची गोष्ट सांगितली होती, त्यात त्याचा मृत्यू झाला तेव्हा त्याच्या वडिलांचं म्हणणं होतं की आपल्याकडे नोकऱ्या मिळत नसल्याने हे मुलं देशाबाहेर जाण्यासाठी आई वडिलांना फोर्स करतात. त्यामुळे सरकारने शिकलेल्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. सोबत इलिगल डॉन्कर्स किंवा एजंट लोकांच्या कंपन्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे. देश सोडून जायचं म्हणजे त्याच्या मागे कारणही तसंच आहे. वाढणारी बेरोजगारी, व्यवसायातील स्पर्धा, घटलेला शिक्षणाचा स्तर अशा बऱ्याच गोष्टी याला कारणीभूत आहेत. दोन हजार बावीसमध्ये जवळपास तेरा लाख लोक देश सोडून गेलेत आणि हा आकडा वाढतच चालला आहे. तुम्हाला काय वाटतं, असं जीवाची बाजी लावून देश सोडून जाणं कितपत योग्य आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ किंवा माहिती जर आवडली असेल तर लाईक व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.